आणि आता बातमी आहे नागपुरातून. नागपुरात आजपासून हिवाळी अधिवेशन सुरू आहे. सोळा ते एकवीस डिसेंबर पर्यंत कामकाज चालणार आहे. अद्याप विरोधी पक्षनेत्याची निवड झालेली नाहीये. वीस विधेयकं आहेत जी मांडली जाणार आहेत. आजपासून नागपुरात विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होतीये. आज सोमवार आणि आज सोमवारपासूनच ते शनिवारपर्यंत या कालावधीत हिवाळी अधिवेशन पार पडणार आहे. आणि आज सभागृहात मोठ्या संख्याबळासह पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले Devendra Fadnavis तसेच उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar हे सत्ताधाऱ्यांच्या बाकावर पाहायला मिळतील. तर दुसरीकडे विरोधकांचे संख्याबळ कमी असलं तरी पहिल्याच दिवशी विधिमंडळात खडाजंगी पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवली जातीये. तर आपण पाहतोय आज हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होतीये आणि हिवाळी अधिवेशनात वेगवेगळ्या मुद्द्यांवरून विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरण्याच्या तयारीत आहेत. रणनीती विरोधकांकडून आखली गेलेली आहे. काल मविआची बैठक पार पडली, पत्रकार परिषद पार पडली आणि जेव्हा हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सत्ताधाऱ्यांचं चहापान असतं, या चहापानावर सुद्धा बहिष्कार टाकण्यात आला होता. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरू सुरुवात होतीये, त्याचबरोबर कोणकोणती अशी विधेयकं आहेत जी मांडली जाणार आहेत?
नक्कीच आजपासनं जे आहे आज सोळा तारीख आहे आणि सोळा ते एकवीस जे आहे हिवाळी अधिवेशन जे आहे नागपूरमध्ये होताना आपण पाहतो आहोत. पहिला दिवस आहे. आता काही वेळानंतर जे आहे विरोधक येतील, प्रथेप्रमाणे पायऱ्यांवर जे आहे विधान भवनाच्या ज्या पायऱ्या आहेत तिथे नेहमी नेहमीप्रमाणे ते आंदोलन देखील करतील. जे काही त्यांचे तीन तीन ते चार जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांना घेऊन ई व्ही एम मशीन असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील त्या संदर्भात जे आहे ते तिथे आंदोलन करतील आणि त्यानंतर जे आहे विधान सभेची जी आहे पहिली बेल वाजेल आणि त्यानंतर विधानसभेला जी आहे सुरुवात होईल, चर्चेला सुरुवात होईल. मात्र या चर्चेमध्ये जे आहे विरोधक नेमके सामील होतात की नाही, किती काळ ते त्या सभेमध्ये बसतील हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर विदर्भाचे जे काही मुद्दे असतात ते मुद्दे कितपत मांडण्यात मांडण्यात येतील हे देखील बघणं गरजेचं आहे.
हितेश, विदर्भातले कोणते मुख्य मुद्दे आहेत जे मांडले जाण्याची शक्यता आहे?
माहिती नक्कीच ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचे महत्त्वाचे मुद्दे असतात, सोयाबीन असो, पराठे असो, त्या अनुषंगाने जे काही शेतकऱ्यांचे जे काही मागण्या असतात त्या विषयाचे जे काही मुद्दे असतील, विधेयक असतील ते तिथे पटलावर ठेवण्यात येतील, त्याच्यावर चर्चा होईल. आणि या अनुषंगाने बघितलं गेलं तर वीस बिल जे आहे या अधिवेशनात जे आहे मंजूर करण्यात येणार असल्याची माहिती कालच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली होती.
जी
आणि त्यानंतर वीस जे बिल आहेत ते देखील या या पूर्ण कार्यकाळात जे आहे सात दिवसात जे आहे ते मांडण्यात येतील. ते अशा पद्धतीने या विधानसभेच्या अधिवेशनात जे ज्या पद्धतीने विरोधक देखील कशा पद्धतीने आपली बाजू मांडतात आणि जे बिल आहे त्यावर विरोधकांचं समर्थन आहे की नाही हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं.
जी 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 धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
कशा प्रकारे या सरकारला घेरण्यासाठी
लोकांचे प्रश्न पूर्ण ताकदीनं मांडणार.
नक्कीच आम्ही लोकांचे प्रश्न.
आपण पाहतोय नागपूरमध्ये आज हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे आणि कोणकोणते मुद्दे असे आहेत जे विरोधक मांडताना पाहायला मिळतील, सत्ताधाऱ्यांना घेरताना पाहायला मिळतील. आणि दुसरं म्हणजे आता पाहायला गेलं तर परभणीचा विषय जास्तच गाजताना पाहायला मिळतोय. महाराष्ट्र बंदची आजपासून हाक देण्यात आलेली आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, एकंदरीत पाहायचं झालं तर नागपूर अधिवेशनाचा पहिलाच दिवस आहे आणि हा पहिलाच दिवस गाजण्याची शक्यता आहे, कारण ईव्हीएमचा पहिला मुद्दा हे विरोधकांकडून मांडला जाऊ शकतो. त्याचप्रमाणे परभणीचा जो आत्ताचा सर्वात मोठा मुद्दा आहे या मुद्द्यावरून देखील विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत आणि या सगळ्या गोष्टींवरून आजचं जे हिवाळी अधिवेशन आहे हे गाजण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच विरोधक जे आहेत ते तयारीनिशी आलेले आहेत. विरोधी पक्षनेता जरी नसला तरी सुद्धा सरकारला घेरण्याच्या तयारीमध्ये सर्वच विरोधक जे आहेत ते सभागृहामध्ये असतील. मात्र एकंदरीत पाहायचं झालं तर हे हिवाळी या हिवाळी अधिवेशनामध्ये म्हणजे नागपूरचं वातावरण जरी थंड असलं तरी सुद्धा या हिवाळी अधिवेशनाचं वातावरण मात्र चांगलंच तापताना पाहायला मिळणार आहे. प्रज्ञा,
जे कुणाल, सातत्याने सत्ताधाऱ्यांकडून बोलण्यात येत आहे की विरोधकांचं संख्याबळ कमी आहे, मात्र तितकंच सन्मान आम्ही त्यांना देऊ. मात्र सातत्याने सत्ताधाऱ्यांच्या विरोध सत्ताधारी हे विरोधकांच्या संख्याबळा संख्याबळावर डिवचताना पाहायला मिळत आहेत. विरोधक आणि सत्ताधारी एकवीस तारखेपर्यंत आमने सामने येताना पाहायला मिळतील. सध्या हिवाळी अधिवेशनाच्या विधान भवनाच्या इथलं वातावरण कसं आहे?
नक्कीच मी विधानभवन परिसरामध्ये आहे आणि सर्वच आमदार आहेत, जे नवनिर्वाचित आमदार असतील, त्याचप्रमाणे नवनिर नवनिर्वाचित मंत्री आहेत, ते सगळे यायला सुरुवात झालेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये म्हणजे दहा साडेदहाच्या दरम्यान हे विधिमंडळ कामकाजाला सुरुवात होईल आणि त्यानंतर आपल्याला सर्वच विरोधक असतील, सत्ताधारी असतील, हे आमने सामने येताना पाहायला मिळतील. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.